नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे MPSC journey YouTube चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण काही साहित्यिकांची टोपण नावे आणि त्यांची पूर्ण नावे पाहणार आहोत आपण. जर तुम्ही चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला उशीर न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. ठीक आहे, तर इथे टोपण नावे दिलेली आहेत आणि लेखक दिलेले आहेत हे, आणि तुम्हाला जे TCSला पडणार आहेत ते ह्यातूनच पडणार आहे. 100% तुम्हाला मार्क्स मिळणार आहेत जर तुम्ही हे केलं तर. ठीक आहे, त्यामुळे हे पूर्ण पाठ करा. चला सुरुवात करूया. मोरोपंत. मोरोपंत कोणाला म्हणतात तर मोरेश्वर रायाजी पराडकर यांना म्हणतात. इथे मोर आणि इथं मोर आहे बघा, ह्याच्यावरून तुम्ही ध्यानात ठेवू शकता. ठीक आहे. लोकहितवादी. लोकहितवादी माहिती आहे आपल्याला, गोपाळ हरी देशमुख यांना म्हणतात. लोकहितवादी कोणाला म्हणतात तर गोपाळ हरी देशमुख यांची शतपत्रे आहेत, हे आपल्याला माहीत आहे. 108 शतपत्रे आहेत त्यांची. ठीक आहे, प्रभाकरमधून लिहिलेले आहेत. आता रे टिळक. रे टिळक कोणाला म्हणतात तर नारायण वामन टिळक यांना म्हणतात. केशवसूत. केशवसूत कृष्णाजी केशव दामले. आता ह्याच्यात सूत आहे बघा, सूत म्हणजे धागा, तर धागा म्हणजे सूत दुसरा असतो, तो धागा असतो. ठीक आहे, तर सूत म्हणजे काय तर धागा. तर धागा कसं ध्यानात ठेवणार तर सूत म्हणजे ते शिवून शिवून दमलेत, म्हणजे धागा शिवून शिवून काय झाले ते दमलेत असं ध्यानात ठेवा. केशवसूत कृष्णाजी केशव दामले. आता माधवानुज. माधवानुज कोणाला म्हणतात तर काशीनाथ हरी मोडक अनुज. ठीक आहे, माधवानुज अनुज मोडक असं ध्यानात ठेवा. माधवानुज काशीनाथ हरी मोडक. ठीक आहे. आता बी. बी कोणाला म्हणतात तर नारायण मुरलीधर गुप्ते. आता बी म्हणजे काय तर जे बी असतात ते कुठे असतात, जमिनीखाली असतात, म्हणजे ते गुप्त असतात, तर त्यामुळे ध्यानात ठेवा गुप्ते बी. बी कोणाला म्हणतात तर नारायण मुरलीधर गुप्ते. आता नाथ माधव. नाथ माधव कोणाला म्हणतात तर द्वारकानाथ माधवराव पितळे यांना म्हणतात. नाथ पितळे ध्यानात ठेवा, नाथ माधव द्वारकानाथ माधवराव पितळे. आता बाळकराम. बाळकराम नाटकमध्ये आणि गोविंदाग्रज त्यांना कवितामध्ये म्हटलं जातं. कोण आहेत ते? राम गणेश गडकरी. बाळकराम आणि गोविंदराज कोणाला म्हणतात तर राम गणेश गडकरी यांना म्हणतात. बालकवी कोण आहे तर हे त्र्यंबक बापूजी ठोंबरे. बालकवी कोणाला म्हणतात? त्र्यंबक बापूजी ठोंबरे यांना. आता गिरीश. गिरीश कोणाला तर शंकर केशव कानेटकर. शंकर केशव कानेटकर यांना काय म्हणतात? गिरीश म्हणतात. माधव जुलियन. माधव माधव ध्यानात राहते बघा, माधव माधव. माधव जुलियन कोणाला म्हणतात तर माधव त्र्यंबक पटवर्धन यांना म्हणतात. विनोबा. विनोबा यांचं पूर्ण नाव काय आहे तर विनायक नरहर भावे. आपण विनोबा भावे म्हणतो तर त्यांचं पूर्ण नाव काय तर विनायक नरहर भावे. कुंजविहारी. कुंजविहारी कोणाला म्हणतात तर हरिहर गुरुनाथ कुलकर्णी यांना म्हणतात. आणि अज्ञातवासी दिनकर गंगाधर केळकर यांना सुद्धा म्हणतात. काय म्हणतात? अज्ञातवासी. वासी अज्ञात, अज्ञात केळ असं देण्यात ठेवा. अज्ञात काय केळ आहे.
दिनकर किंवा अज्ञात दिन, दिवसा अज्ञात असतात आपण असं ध्यानात ठेवा. काहीतरी लक्षात असं ट्रिक बनवा अशी. आता काव्यविहारी, कुंजविहारी कोणाला होतं तर हरिहर गुरुनाथ कुलकर्णी. आणि आता कुंजविहारी म्हटलं तर धोंडो वामन गद्रे कुंजविहारी. आता यशवंत, यशवंत आहे बघा, यशवंत दिनकर पेंडकर. यशवंत कोणा म्हणतात तर यशवंत दिनकर पेंडकर यांना म्हणतात. अनिल, अनिल आत्माराम रावजी देशपांडे. आत्मा, अनिलचा आत्मा देण्यात ठेवा. अनिलचा काय आत्मा देण्यात ठेवा. आता विभावरी शिरूरकर कोणाला म्हणतात तर मालतीबाई. मालतीबाई काय तर विभावरी आहेत असं ध्यानात ठेवा. मालतीबाई विश्राम बेडेकर. आता हे तर माहिती आहे आपल्याला, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, त्यांचं नाव काय तर माणिक बंडोजी ठाकूर आहे. ठाकूर आडनाव देण्यात ठेवा, त्यांचं आडनाव काय ठाकूर आहे. आता मनमोहन, मनमोहन कोणाला म्हणतात तर गोपाळ नरहर नातू यांना मनमोहन म्हणतात. मनमोहन कोणाला म्हणतात तर गोपाळ नरहर नातू यांना म्हणतात. बी रघुनाथ, बी रघुनाथ मगाशी आपण बी बघितलेलं ते गुप्ते, आणि हे बी रघुनाथ आहेत ते भगवान रघुनाथ कुलकर्णी. अमर शेख, शेख इथं शेख आहे, इथं शेख आहे. अमर शेख कोणाला म्हणतात तर शेख महबूब हसन यांना. आरती प्रभू, आरती प्रभू, आरती प्रभू कोण? चिंतामण त्र्यंबक खानोलकर. चिंतामणचा जो राजा म्हणजेच गणपती जो असतो तो त्याची आरती करतो असं ध्यानात ठेवा, आरती चिंतामण. आता चारुता सागर, चारुता सागर दिनकर दत्तात्रय भोसले. चारुता सागर कोणाला म्हटलं जातं? दिनकर दत्तात्रय भोसले यांना. दया पवार, दया पवार दगडू मारुती पवार. जो असं ध्यानात ठेवा, आपण दगडावर दया दाखवतो कारण तो आधी स्वतःच निर्जीव आहे, त्याच्यावर आपण दया दाखवतो. दया पवार कोणाला म्हणतात तर दगडू मारुती पवार यांना. ग्रेस माणिक सीताराम पंत गोड घाटे, प्रेमानंद गजवी, आनंद शंकर गजभिये आणि पठ्ठे बापूराव श्रीधर कृष्णाजी कुलकर्णी. आणि ठणठणपाळ म्हणजे कोणाला म्हणतात तर जयवंत द्वारकानाथ दळवी. आणि ठणठणपाळ हा शब्दसमूहाबद्दल पण शब्द एक आहे, तो तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आता काही साहित्यिक व त्यांच्या प्रसिद्ध रचना हे पण बघून घेऊया आपण थोडक्यात. लक्ष्मीबाई टिळक त्यांचे स्मृतिचित्रे आहेत. श्री म माटे यांचे उपेक्षितांचे अतरंग आहेत. श्री ज जोशी यांचे आनंदी गोपाळ आहे. विवा शिरवाडकर हे महत्त्वाचं आहे, इम्पॉर्टंट करा. विवा शिरवाडकर नटसम्राट आहे. विश्राम बेडेकर रणांगण आहे. आणि हे महत्त्वाचं एक जे स्टार करतो ते महत्त्वाचं आहे. एक विवा शिरवाडकर आणि गोदावरी परुळेकर यांचं जेव्हा माणूस जागा होतो. श्रीना पेंडसे यांचं रथचक्र, गो नी दांडेकर यांचं पडघवली, विंदा करंदीकर यांचं अष्टदर्शन हे एक महत्त्वाचं आहे, विंदा करंदीकरांचं अष्टदर्शन आहे. अण्णाभाऊ साठे आज त्यांची 1 ऑगस्टला काय असते, जयंती असते, हे ध्यानात ठेवा. त्यांचं कुठलं पुस्तक तर फकीर आहे. शंकरराव खरात यांचं तराळ अंतराळ आहे. आणि शांता शेळके यांचं चौघीजणी, शांता शेळके यांचं एक ध्यानात ठेवा चौघीजणी. अण्णाभाऊ साठे यांचं फकीरा, परंतर गोदावरी पळेकर यांचं जेव्हा माणूस जागा होतो, विवा शिरवाडकर यांचं नटसम्राट हे महत्त्वाचे ध्यानात ठेवा.
आता वसंत कानेटकर. वसंत कानेटकर यांचं काय? रायगडला जेव्हा जाग येते. जी. ए. कुलकर्णी काजळ माया. गंगाधर गाडगीळ एका मुंगीचे महाभारत, हे एका ध्यानात ठेवा. गंगाधर गाडगीळचं कुठलं आहे? तर एका मुंगीचे महाभारत. इनामदार यांचं राऊ आहे. इनामदार कोण आहेत? राऊ आहेत, असं ध्यानात ठेवा. नारायण सुर्वे माझे विद्यापीठ. सुनीता देशपांडे माझे मनोहर तरी. व्यंकटेश माडगुळकर बनगरवाडी, बनगरवाडी हे ध्यानात ठेवा. द. मा. मिरासदार यांचं मिरासदारी, मिरासदारवरून मिरासदारी समजते. रणजित देसाई यांचं स्वामी आहे. मंगेश पाडगावकर यांचं सलाम आहे, हे ध्यानात ठेवा. मंगेश पाडगावकर, मंगेश पाडगावकर काय करतो? सलाम करतोय, असं ध्यानात ठेवा. मारुती चित्तमपल्ली यांचं काय तर पक्षी जया जाय जिगंतरा. नरहर कुरुंदकर यांचं धार आणि काठ. मधु मंगेश कर्णिक यांचं माहीमची खाडी. मधु कुठे गेलाय? माहीमच्या खाडीवर गेला, ध्यानात ठेवा. मधु कुठे गेलाय? माहीमच्या खाडीवर. आनंद यादव यांचं महत्त्वाचं आहे, हे महत्त्वाचं आहे. आनंद यादव झोंबी हे प्रश्न पडला आहे TCSला. जे स्टार केले ते पडलेच. दया पवार यांचं बोलून हे पण पडले, स्टार आहे. भालचंद्र नेमाडे यांचं कोसला स्टार आहे. महेश एल कुंचवार यांचं वाडा चिरेबंदी हे एक ध्यानात ठेवा. किरण नगरकर यांचं 7 सक्क 43 हे एक ध्यानात ठेवा. सोनकांबळे आठवणीचे पक्षी हे ध्यानात ठेवा. अनिल अवचट माणसं. लक्ष्मण माने यांचं उपरा हे महत्त्वाचं आहे, उपरा. रंगनाथ पठारे ताम्रपट आहे. नरेंद्र जाधव हे एक महत्त्वाचं आहे. हे TCS नेहमी ह्याच्यावर विचारतो. आमचा बाप आणि आम्ही. लक्ष्मण गायकवाड उचले हे एक महत्त्वाचं आहे. उत्तम कांबळे आई समजून घेताना. आई कशी असते? उत्तम असते, त्यामुळे ध्यानात ठेवा. उत्तम कांबळे काय म्हणतात? आई समजून घेताना. अरुणा ढेरे कृष्णा कृष्ण किनारा. कृष्णाच्या किनाऱ्यावर कोण गेलं? अरुणा गेले. विश्वास पाटील पानिपत. विश्वास पाटील पानिपत आणि यांचं छावासुद्धा आहे, हे एक ध्यानात ठेवा. राजन गवस तणकट. सदानंद देशमुख बारोमास आणि हे एक महत्त्वाचं आहे किशोर शांताबाई काळे यांचं कोल्हाट्याचं पोर. ठीक आहे, हे महत्त्वाचे होते. जे स्टार केले ते महत्त्वाचे आहेत. विश्वास पाटील, परत नरेंद्र जाधव यांचं आमचा बाप आणि आम्ही, परत उपरा एक महत्त्वाचा लक्ष्मण माने, परत नंतर एका मुंगीचे महाभारत गंगाधर गाडगीळ, परत नंतर बनगरवाडी एक महत्त्वाचं आहे व्यंकटेश माडगुळकर यांचं, परत नंतर झोंबी हे महत्त्वाचं आहे आनंद यादव यांचं झोंबी आणि भालचंद्र नेमाडे यांचं कोसला. ठीक आहे, आता एक नजर फिरवूया ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्ती कोण आहेत आपल्या मराठी साहित्यिकमध्ये, तर साहित्यिकांचे नावे विष्णू सखाराम खांडेकर हे महत्त्वाचे आहेत. यांना 1974मध्ये जो म्हणजे सुरुवातीचा जो मराठी भाषेचा पहिला ज्ञानपीठ विजेता पुरस्कार विजेता हे कोण होते तर आपले वि. स. खांडेकर होते, वि. स. खांडेकर. आणि ह्यांना कशासाठी मिळाला होता तर ते ययातीसाठी मिळाला होता. ते सांगलीचे आहेत हे सुद्धा ध्यानात ठेवा.
ठीक आहे. परत नंतर विवा शिरवाडकर यांनासुद्धा मिळालं आहे, यांना कुसुमाग्रज म्हटलं जातं. गोविंद विनायक करंदीकर आणि यांना विंदा करंदीकर म्हटलं जातं. आणि भालचंद्र नेमाडे यांचा आता आपण बघितलं आपण कुठला आहे, कोसला. हे एक ध्यानात ठेवा. ठीक आहे. त्यामुळे ही चार नावं ध्यानात महत्त्वाचे आहेत, ध्यानात ठेवा, कारण त्यांना ज्ञानपीठ पुरस्कार मिळाला आहे. कुठले कुठले? विष्णू सखाराम खांडेकर ययातीसाठी, विष्णू वामन शिरवाडकर कुसुमाग्रज म्हणतात त्यांना, गोविंद विनायक करंदीकर त्यांना विंदा करंदीकर म्हटलं जातं, विंदा करंदीकर. ठीक आहे, हे ध्यानात ठेवा. विंदा करंदीकर आपण पाहिलं होतं. ठीक आहे. आणि भालचंद्र नेमाडे कोसला. ठीक आहे, एवढे महत्त्वाचे आहेत. ही जर तुम्ही केलं तर तुम्हाला खूप फायदा ठरेल. आणि हे माझी PDF नाही, ही स्टेट बोर्डची PDF आहे, त्यामुळे TCS ह्यातूनच प्रश्न काढतो, हे ध्यानात ठेवा. त्यामुळं तुम्ही जर ही PDF केली तर तुम्हाला नक्की मार्क्स मिळतील. ठीक आहे, 2 मार्क्स फिक्स आहेत. कधी कधी 2 क्वेश्चन पण विचारतात, म्हणजे तुमचे 4 मार्क्स फिक्स होऊन जातील. आणि ही PDF तुम्हाला मी माझ्या ह्याच्यावरती देऊन जाईल, टेलिग्राम चॅनलवरती देऊन जाईल. त्याची लिंक जी आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल मी. ठीक आहे, तर तुम्ही तो टेलिग्राम चॅनल जॉईन करा. आणि जर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जय हिंद.